जेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही, लंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र. कविता महापुण्यराशी, नमस्कार माझा श्री ज्ञानेश्वरासी. श्री राम राम कृष्ण राम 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 शरणं भव राम राम. श्री रामचंद्र चरणौ वचसा गृह्णामि. तुकाराम महाराज की, सियाराम भरत रामचंद्र की, पवन सुत हनुमान की, अपने अपने गुरु महाराज की. जो
छान. आपण आपल्या मुलांना तिथे नक्की पाठवूया, म्हणजे त्यांच्यावर हे संस्कार होतील. गुरुजी आपल्याला आणि गुरुजींनी दुसरी गोष्ट म्हणजे खूप
टिटवाळ्यात उन्हाळी संस्कार शिबिर उत्साहात संपन्न. लहान मुलांसाठी दैनंदिन जीवनात आचरणात आणता येतील अशा सहज, सोप्या आणि प्रभावी अशा संस्कारक्षम आणि धार्मिक गोष्टी मुलांना अंगीकारता याव्यात यासाठी गंधर्व कलाधारा यांच्या वतीने संस्काराच्या 7 दिवसीय शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. मोठ्या उत्साहात हे शिबिर संपन्न होत शनिवारी सकाळी 10 वाजता भक्तिमय संगीतमय वातावरणात शिबिराची सांगता करण्यात आली.
लवकर उठवते, मला तयार करते या, मला नंतर मी धावतो जोरात, शाळेच्या वेळात हजर होतो या. बोला राम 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 जोरात, बोला राम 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 जोरात, राम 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 जोरात, राम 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 राम. होतो या, बोला राम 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 जोरात, राम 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 जोरात, राम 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 राम. फुकट करतो या. धन्यवाद.
बालमनावर जे संस्कार करू तशी ती घडतात. याच वयात त्यांची योग्य जडणघडण होणे गरजेचे असते. हाच उद्देश डोळ्यांसमोर ठेवून येथील गंधर्व कलाधारा यांच्या माध्यमातून लहान मुलांसाठी 7 दिवसाचे उन्हाळी संस्कार शिबिर आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचे शनिवारी सकाळी 10 वाजता समारोप करण्यात आला. यावेळी अनेक मान्यवर, सामाजिक कार्यकर्ते व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर शिबिरात गजानन पंडित गुरुजी यांनी मुलांना श्लोकाचे, प्रार्थनेचे महत्त्व आणि अर्थ समजावून सांगत मोलाचे मार्गदर्शन केले. हे शिबिर यशस्वी होण्यासाठी गंधर्व कलाधाराच्या सर्व सभासदांनी मोलाचे योगदान देत कार्यक्रम यशस्वी केला.